नमस्कार मित्रांनो, माझ्या Shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काही आपलं आपण जीवन जगत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावात मान सन्मान, समाजात मान सन्मान कशा पद्धतीनं आपल्याला मिळेल ह्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण 7 ते 8 पाहणार आहोत. ह्या पद्धतीनं आपण जीवनाचा जर कार्यक्रम ठेवला तर आयुष्यामध्ये आपल्याला कुणी नावं ठेवायची गरज नाही आणि आपणही कुणाला नावं ठेवायची गरज नाही आणि आपला जे जीवनाचा क्रम आहे तो सुंदरपैकी आपण जगू शकत असतो. त्यापैकी महत्त्वाची गोष्ट जर आपण पहिली पाहिली तर ह्या आयुष्यामध्ये आपण आपल्यावर फार आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे काय कार्य करत असता, काम करत असता, नोकरी करत असता, शेती करत असता, व्यवसाय करत असता, जे काय करत असाल त्याच्यावर तुमचा 100% आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळी तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करत असता त्यावेळी खरोखर तुम्ही त्यामध्ये स्वतःला झोकून घेतलेलं असतं आणि तुम्ही काम करत असताना त्यामध्ये तुम्ही सक्सेससुद्धा होत असता. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट आहे तुम्ही तुमच्या कामावर विश्वास असणं, तुमचा आत्मविश्वास असणं आणि तुमच्या कामावर तुम्ही ठाम राहणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला जर समाजामध्ये मान सन्मान ह्या गोष्टी जर पाहिजे असतील तर दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे समाज हा तुमच्याकडे तुम्ही दिसताय कसं, वागताय कसं, कपडे कशी घालताय, स्वच्छ घालताय का नाही, तुमचं बोलणं कसं आहे, ह्या गोष्टीकडे बारकाईनं लक्ष देत असतो. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट आहे दुसरी म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावर जी कपडे घालत असता फार श्रीमंतीची जरी नसेल, जे आपल्या परिस्थितीप्रमाणे असतील, पण ती स्वच्छ असणं गरजेचं आहे. नीटनेटकी व्यवस्थित असणं आहे. गबाळ्यागतीने राहण्यापेक्षा नीटनेटकं व्यवस्थित कपडे घालणं हे फार गरजेचं आहे. कारण प्रामापिशिया ज्यावेळी तुम्ही एखाद्या व्यक्तीसमोर जात असता, मग तुमचा व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा शेती करत असाल, पण ज्यावेळी सुरुवातीला तुम्ही एखाद्या व्यक्तीसमोर जाता, नवीन व्यक्तीसमोर, त्यावेळी व्यक्ती तुम्हाला ओळखत असते की हिची जर कपडे असे असतील, हा जर गबाळ्यासारखा दिसत असेल तर हा हिचं वागणं, हिचं काम सगळं गबाळ्यासारखं असणार आहे. त्यामुळे प्रामापिशिया तुम्हाला तो चेक करत असतो. तुम्ही जर नीटनेटके व्यवस्थित कपडे व्यवस्थित, तुमचं दिसणं व्यवस्थित, तुमचा रंग कोणता हे फार महत्त्वाचं नसतं. जे काय निसर्गानं तुम्हाला देणगी दिलेली असते जन्मताच, त्या निसर्गाच्या देणगीप्रमाणे तुम्ही टापटीप राहणं गरजेचं आहे, व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. तुम्ही जर नोकरी करत असाल तर नोकरी जात असताना तुम्ही तुमच्या जे काय नियम आहेत त्या नियमाप्रमाणे तुम्ही वेळेवर गेले पाहिजे, वेळेवर तिथून बाहेर पडलं पाहिजे.
टंगळामंगळ करणे ही कामाच्या दृष्टिकोनातून आणि तुमच्या दृष्टिकोनातून धोकादायक होत असतं. त्याच पद्धतीनं कपडे तुम्ही कामावर जात असताना, समाजामध्ये फिरत असताना तुम्ही कपडे कोणती परिधान करता त्याच्यावर तुमचं व्हॅल्युएशनसुद्धा हा समाज ठरवत असतो. मग तुम्हाला कितीही जरी बुद्धी असेल आणि तुम्ही जर कपडे गबाळ्या घातीन घालत असाल, चुकीच्या पद्धतीनं वापरत असाल तर तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा समाजाचा वेगळा होत असतो. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही जिथं जात असाल, जिथं राहत असाल, जिथं वागत असाल, समाजामध्ये फिरत असाल तर तुमच्या कपड्यावरून सुद्धा तुमचं व्हॅल्युएशन कमी केलं जात असतं. काही ठिकाणी असं अनुभव वाईट आलेले आहेत की बुद्धी नसेल तर चालेल, पण तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमच्या कपड्यावरून ठरवला जात असतो. अशा पद्धतीनं सुद्धा काही ठिकाणी अनुभव आलेले आहेत. त्याच पद्धतीनं तिसरा महत्त्वाची आणि फार महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही कोणीही संकट असू दे, कोणीही बरोबर असू दे, समाजामध्ये तुम्हाला जर मान सन्मान पाहिजे असेल तर दुसऱ्या व्यक्तीच्या पाठीमागं त्याच्या कुचाळण्या अजिबात काढू नका. आपण काय करतो, एखाद्या व्यक्तीबरोबर आपण बोलत बसतो आणि ती व्यक्ती गेली की त्या व्यक्तीच्या ज्या काय कुचाळण्या असतील किंवा तिची काय कमतरता असेल ते दुसऱ्या व्यक्तीकडे आपण बोलत असतो आणि एक ना एक दिवस ते फिरून आपल्याकडे येतं आणि ती व्यक्ती म्हणते की माझ्या पाठीमागं हा असा बोलत असतो आणि त्यावेळी आपली किंमत जी काय जास्त किंमत ते व्यक्ती देत असते ती आपल्याला किंमत झिरो देत असते. त्यामुळं जीवनामध्ये तुम्ही एखाद्या संपर्कात जर असाल तर त्याच्याविषयी कोणतीही गोष्ट त्याच्या पाठीमागं दुसऱ्या व्यक्तीसमोर कोणतीही तुम्ही चर्चा करू नका. जी काही चर्चा करायचं असेल, योग्य वाटत असेल तर समोरल्या समोर चर्चा करा, अन्यथा कोणतीही व्यक्ती असेल त्याची चर्चा दुसऱ्या व्यक्तीच्या किंवा त्या व्यक्तीच्या पाठीमागे अजिबात करण्याचा प्रयत्न करू नका. त्यामुळे तुमची किंमत समाजामधील ढासळू शकते. आज नाही उद्या त्या गोष्टी एकमेकाला ह्या समजू शकत असतात. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही पाळणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट आहे, जे काय तुम्ही काम करत आहे तुमच्या जीवनामध्ये ते प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. मग तुम्ही शेती करा, व्यवसाय करा, नोकरी करा, कोणताही व्यवसाय करा, तो तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रामाणिकपणे करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही केला नाही केला त्यामुळं समाजामध्ये तुमचं अथवा असं वातावरण निर्माण होतं की कोणत्याही कामाचा धड हा व्यक्ती काहीही करू शकत नाही. त्यामुळे जे काय काम करत असेल ते मनापासून जर तुम्ही केलं असाल तर त्या कामाचा दर्जासुद्धा अतिशय उच्च असतो. मग ते काम कितीही हलका लेवलचं असू दे, पण तुम्ही जर ते काम प्रामाणिक मनापासून करत असाल तर तुमचंसुद्धा व्हॅल्युएशन त्या कामाबरोबर वाढत असतं. कारण जे काय काम करताय ते मनापासून आणि प्रामाणिक करत असताय आणि त्यावेळी तुम्ही समाजामध्ये एक चांगली व्यक्ती म्हणून, प्रामाणिक काम करणारी व्यक्ती म्हणून आणि वेळेवर हजर राहून काम करणारी व्यक्ती म्हणून, वेळेवर हजर असते अशा पद्धतीनं तुमचा नावलौकिक आणि कामावर प्रेम असणारा व्यक्ती म्हणून तुमच्याकडं समाज बघत असतो. त्याच पद्धतीनं पाचवी फार महत्त्वाची गोष्ट आहे, ह्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त समाजाला मदत करण्याचा प्रयत्न करा. मदत करत असताना कुणाला मदत करावी, खरोखर त्याला मदत करण्याची गरज आहे का, किंवा नुसतीच मदत करून तो त्याच्यावर चुकीच्या पद्धतीनं त्याचा वापर करत आहे असं सुद्धा पाहणं हे फार महत्त्वाचं असतं. पण तुम्ही ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला मदत करत असता त्याचा गाजावाजा किंवा त्याचे माघारी मी ह्याला मदत केली म्हणून मोठा झाला अशा पद्धतीनं कुठंही चर्चा वगैरे अजिबात करू नका. तुम्हाला जर मदत करायची असेल तर झाकली मूठ 1.25 लाखाची, तिची कुठंही गाजावाजा चर्चा वगैरे काहीही करू नका. जे काय मदत केली असेल ते सरळ हाताने करा. तुम्ही दिलेले पैसे जरी उसनं दिलेले असतील, परत मागत असाल तर हा व्यवहार हा तुमच्या दोघापुरताच मर्यादित राहिला पाहिजे. विनाकारण तुम्ही मदत केली गावभर सांगत सुटला तर तुमची मदत केलेली पण काय उपयोग नाही. ती व्यक्ती ज्याला मदत केली ती व्यक्ती त्याला कोणतरी सांगत असते की तुला मदत केली, हा गावभर सांगत सुटलाय. अशा पद्धतीनं तुमचीच बदनामी होण्याची शक्यता असते. एवढं तुम्ही चांगलं कार्य मदतीचं करून सुद्धा तुमची बदनामी होऊ शकत असते. त्यामुळं मदत करत असताना कोणत्याही प्रकारचा गाजावाजा करण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट येते, सातवा मुद्दा जो येतो आपला, तो तुम्ही समाजामध्ये वावरत असताना ऐकण्याची सवय लावून घ्या. आपण काय करतो, जे काय आपण कर्तृत्व केलं असेल किंवा एखादी गोष्ट केली असेल तर दुसऱ्या व्यक्तीला आपण पुढच्या बोलूच देत नाही, आपणच आपलं सगळं सांगत असतो. म्हणताना जसं की स्वतःचा आरती ठेवून ओवाळून घेतला प्रकार होतो. त्यामुळं समाजानं तुमच्या कामाचं कौतुक केलं पाहिजे, समाजानं तुम्हाला चांगलं म्हटलं पाहिजे, समाजानं तुम्हाला मान सन्मान दिला पाहिजे. अशा पद्धतीनं आपण जीवनामध्ये जगण्याचा जर प्रयत्न केला तर आपल्या गोष्टी सांगण्यापेक्षा पुढच्या व्यक्तीला जर तुम्ही समजावून घेऊन ती व्यक्ती त्याला काय म्हणायचं आहे, त्याला सुख सांगायचं आहे का दुःख सांगायचं आहे, हे जर तुम्ही समजावून जर अशा गोष्टी घेतल्या तर त्या व्यक्तीला तुम्ही आपला माणूस आहे आणि ह्या व्यक्तीजवळ आपलं मन मोकळं करावं, सुख दुःख ह्याच्यावरून वाटून घ्यावेत. कारण ही व्यक्ती जे काय आपण सांगतो ते प्रामाणिकपणे सल्ला देत असते आणि आपल्या गोष्टी दुसऱ्या कोणालाही सांगत नाही आणि आपल्या कमजोर गोष्टीसुद्धा ह्या व्यक्तीजवळ सांगाव्यात. अशा पद्धतीनं पुढच्या व्यक्तीला तुमच्याविषयी आदर, सत्कार, प्रेम वाटलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं तुम्ही एकमेकाचं संबंध हे घनिष्ठ केलं पाहिजे. त्यावेळी ती व्यक्ती तुम्हाला मान सन्मान आणि चार लोकांसमोर तुमचं कौतुक करू शकत असते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, जे समाजामध्ये आपले आईवडील असतील, मोठ्या व्यक्ती असतील, त्यांचा मान सन्मान सत्कार जे काय तुम्ही आदर हे ठेवणं गरजेचं आहे. विनाकारण आपल्यापेक्षा वयानं मोठी व्यक्ती असते त्यांचा अपमान करणे, बोलून तोडून चुकीच्या पद्धतीनं बोलणे, चेष्टा मस्करी करणे, चेष्टा मस्करी कितपत किती स्तरापर्यंत केले पाहिजे हे सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे.
एखाद्या छोट्या व्यक्तीला सुद्धा, समान आपल्या वयाच्या बरोबर असणाऱ्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही मान सन्मान देऊन बोलवलं पाहिजे. तरच तुम्हाला, तुम्ही जर समाजाला किंमत दिली तरच तुम्हाला समाज किंमत देणार असतो. तुम्ही जर समाजाला कमी दर्जा, कमी लेखण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला समाज हा मोठं म्हणू शकत नाही. तुम्ही मान द्या आणि मान घ्या हे म्हटलेलं आहे. कारण तुम्ही एखाद्याला मान सन्मान जर दिलासा तर तीच तुम्हाला परतून मिळत असतं. जसं हे निसर्गाचा नियम आहे, जे तुम्ही समाजाला देत असतं ते तुमच्याकडे परतून येत असतं. जेवढं तुम्ही मदत कराल, जेवढं मान सन्मान देईल, जेवढं दुसऱ्या माणसाला चांगलं म्हणाल, तसं तुम्हाला हा समाज चांगलं अतिशय म्हणत असतो. मित्रांनो, अशाच अनेक गोष्टींसाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.